मी रोहित खिलारे, मातंग एकता आंदोलन संघटनेचा शहराध्यक्ष, Solapur शहर. गेले दोन दिवस झाला आम्ही धरणे आंदोलन इथं पूनम गेटपाशी उपोषणाला बसलेलं आहे. त्याचे कारण की सोलापुरातले सिटी व ग्रामीणमध्ये बेकायदेशीर डान्स बार अविरित्य चालू आहे ती आणि त्या डान्स बारमध्ये युवकांचे हवेला असल्यामुळे युवकांचे वारंवार आठवड्यातनं एखादा एक ॲक्सिडेंट होते. विजापूर हवे असू द्या, हैदराबाद हवे असू द्या किंवा पुणे Solapur हवे असू द्या. आणि ह्याला कलेक्टर ऑफिस, पोलीस प्रशासन आणि डान्स बारचे मालक चालक हे सर्व लोक जबाबदार आहेत. यांची कसून चौकशी करून यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि युवक हे दारूच्या आहारी कर्जबाजारी होऊन डान्स बारच्या नादी लागून नंगा डान्स पूर्ण सोलापुरात चालू आहे. जसं काल गेल्या दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी पुण्यात आदेश दिले बेकायदेशीर डान्स बार बारवर बुलडोजर फिरवा, तसेच सोलापुरातल्या बार डान्स बारवर बुलडोजर फिरवा, हेच आमची कळकळीची विनंती राहील. नाही तर केले येणाऱ्या काळात आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे आम्ही.